विधान परिषद सभागृहाचे विरोधी पक्षनेते सन्माननीय Ambadasji Danve यांच्या या सदस्य काळातल्या निवृत्तीच्या
बरं, एक क्षणभर मुख्यमंत्री महोदय, सन्माननीय सदस्यांना कल्पना आहे की या सभागृहाचे विरोधी पक्षनेते श्री अंबादास एकनाथराव दानवे यांचा सदस्यत्वाचा कालावधी दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी समाप्त होणार आहे.
हो,
या सन्माननीय सदस्यांना निरोप देण्यासंबंधीची बाब आता घेण्यात येत आहे. माननीय मुख्यमंत्री बोला.
त्यामुळे ही आपल्या विधान परिषदेत एक चांगली प्रथा आहे की आपले जे निवृत्त होणारे सदस्य असतात त्यांचा निरोप समारंभ आपण करतो. याचं कारण हे जे सभागृह आहे हे नियमित चालणारं सभागृह आहे, कधीच डिझॉल्व्ह होत नाही आणि म्हणून ही एक चांगली प्रथा या ठिकाणी आहे आणि त्या प्रथेला अनुसरूनच
4 लक्ष 4 लक्ष राहिला, 6, 8, 10.
अंबादासजी एकनाथराव दानवे हे 29 ऑगस्टला विधान परिषदेतून निवृत्त होत आहेत. तसे अजून 44 दिवस शिल्लक आहेत. तथापि आपली ही प्रथा आहे की समजा पुढच्या अधिवेशनाच्या आधी जर ते निवृत्त होत असतील तर आपण त्या अधिवेशनामध्ये तशा प्रकारचा प्रस्ताव या ठिकाणी घेतो. खरं म्हणजे दानवे साहेबांचा जन्म हा 8 डिसेंबर 1970चा आहे, म्हणजे माझ्यापेक्षा ते लहान आहेत. मी 22 जुलै 70चा आहे. पण दानवे साहेब, एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जोपर्यंत राहुल गांधी युवा नेते राहतील तोपर्यंत आपण दोघंही राहू शकतो, कारण आपल्या दोघांपेक्षाही म्हणजे माझ्यापेक्षाही 6 महिने मोठे राहुलजी आहेत. हा, तुम्ही चिरयुवा आहात. तसे माझ्यापेक्षा 6 महिन्यांनी लहान आहेत, पण माझ्यापेक्षा मोठे कलाकार आहेत ते. छत्रपती संभाजीनगरच्या अजबनगरचे ते रहिवासी आहेत आणि जरी आता ते उद्धवजी आपल्या शिवसेनेत असले तरी आपल्यालाही कल्पना आहे की मूळ आमच्या भाजपचे आहेत. त्यांचा सगळं राजकीय जीवन हे भारतीय जनता पक्षातच सुरू झालं.
भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही सगळ्यांनी युवा मोर्चामध्ये काम केलेलं आहे आणि एक अतिशय प्रभावी नेते म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये ते काम करत होते. ठीक आहे, त्यावेळेस आमच्या पक्षात काही वाद झाले आणि त्या वादामध्ये त्यांना पक्ष सोडावा लागला किंवा पक्ष त्यांनी नाही सोडला, त्या वादामध्ये पक्षाने त्यांना सोडलं आणि मग ते तेव्हाचा आमचा मित्रपक्ष, ते आमचा मित्रपक्ष आहेच, फक्त थोडे काही बदल झाले आहेत, अशा शिवसेनेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केला. पण त्यांचं संपूर्ण राजकीय जीवन जे घडलं ते भारतीय जनता पक्षामध्येच घडलं आणि अर्थातच त्यानंतर शिवसेनेत गेल्यानंतर मग शिवसेनेमध्ये वेगवेगळ्या पदांवर त्यांनी काम केलं. खरं म्हणजे मूळ पत्रकारितेचा त्यांनी अभ्यास केला आणि जनसंवाद आणि वृत्तपत्र विद्येत त्यांनी MA केलं. त्यामुळे अपेक्षा अशी होती की हे बातम्या संकलित करतील, पण ते बातम्या निर्माण करणारे झाले आणि बातम्या पुरवणारे झाले आणि राजकीय क्षेत्रात आले. खरं म्हणजे राजकीय क्षेत्रात आपण बघितलं असेल तर पत्रकार आणि वकील हे सगळ्यात जास्त आपल्याला पाहायला मिळतात. आणि मला असं वाटतं एका चांगल्या पत्रकाराला आपण मुकलो, पण एक चांगला नेता हा या सभागृहाला या ठिकाणी मिळाला. खरं म्हणजे भाई भाजपच्या मुशीत तयार झाल्यामुळे त्यांच्यामध्ये चिकाटीपणा आपल्याला पाहायला मिळतो, संघटनात्मक कौशल्य त्यांच्यामध्ये पाहायला मिळतं आणि अभ्यासू वृत्ती देखील त्यांच्यामध्ये पाहायला मिळते. नाही, ते इतर पक्षात नाही असं नाही, पण भाजपमध्ये असले होते, त्यामुळे 15 वर्ष काम केलं त्यांनी भाजपमध्ये, थोडं थोडकं नाही.
नावं देत आहे,
आणि मग अर्थात उपजिल्हा प्रमुख म्हणून प्रवेश केला, पण त्यांचं संपूर्ण राजकीय जीवन जे घडलं ते भारतीय जनता पक्षामध्येच घडलं आणि अर्थातच त्यानंतर शिवसेनेत गेल्यानंतर मग शिवसेनेमध्ये वेगवेगळ्या पदांवर त्यांनी काम केलं.
निरोपात बोलायचंय का नाही?
खरं म्हणजे मूळ पत्रकारितेचा त्यांनी अभ्यास केला आणि जनसंवाद आणि वृत्तपत्र विद्येत त्यांनी MA केलं. त्यामुळे अपेक्षा अशी होती की हे बातम्या संकलित करतील, पण ते बातम्या निर्माण करणारे झाले आणि बातम्या पुरवणारे झाले आणि राजकीय क्षेत्रात आले. खरं म्हणजे राजकीय क्षेत्रात आपण बघितलं असेल तर पत्रकार आणि वकील हे सगळ्यात जास्त आपल्याला पाहायला मिळतात.
आणि मला असं वाटतं एका चांगल्या पत्रकाराला आपण मुकलो, पण एक चांगला नेता हा या सभागृहाला या ठिकाणी मिळाला. खरं म्हणजे भाई भाजपच्या मुशीत तयार झाल्यामुळे त्यांच्यामध्ये चिकाटीपणा आपल्याला पाहायला मिळतो, संघटनात्मक कौशल्य त्यांच्यामध्ये पाहायला मिळतं आणि अभ्यासू वृत्ती देखील त्यांच्यामध्ये पाहायला मिळते. ते इतर पक्षात नाही असं नाही, पण भाजपमध्ये असले होते, त्यामुळे ते 15 वर्ष काम केलं त्यांनी भाजपमध्ये, थोडं थोडकं नाही.
नावं देत आहे,
आणि मग अर्थात उपजिल्हा प्रमुख म्हणून, महापालिकेचे नगरसेवक म्हणून, सभागृह नेता म्हणून, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख म्हणून आणि मग आमदार म्हणून देखील त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे.
निरोपात बोलायचंय का नाही?
त्यामुळे सामान्याच्या प्रश्नाची जाण ही अंबादासजींना चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आहे. 2014ला विधानसभेची निवडणूक देखील त्यांनी लढली होती, काही कारणाने ते त्या ठिकाणी विधानसभेच्या त्या निवडणुकीत पोचू शकले नाहीत.
रामभाऊ येत आहे आणि मी खाली जाते.
पण 2019ला म्हणजे 14ची निवडणूक आम्ही अमोरासमोर लढलो होतो, त्यावेळी मला वाटतं प्रशांत बमच्या विरुद्ध त्यांची हे झाली होती. पण 19ला ज्यावेळेस ते या पदाकरता निवडणूक लढले त्यावेळी मात्र आम्ही सगळे एकत्रित होतो, त्यांना पूर्ण पाठिंबा आम्ही त्यावेळेस दिला होता. आणि म्हणजे उद्धवजींनाही माहिती आहे की त्यावेळी एकूण मतदारसंघामध्ये आमचे स्थानिक स्वराज्य संस्थेचे सदस्य जास्त होते, पण युतीचा धर्म होता आणि सीट ही शिवसेनेची होती आणि सगळ्यांनी आम्ही एकत्रितपणे अंबादासजींना पाठिंबा दिला आणि अंबादासजी त्या ठिकाणी निवडून आले होते.
शेवटी बोलणार आहे, शेवटी बोलणार आहे.
संभाजीनगर आता मला असं वाटतं 2022 पासून विरोधी पक्षनेतेपदी ते या ठिकाणी विराजमान आहेत आणि आता अर्थातच त्यांचा कार्यकाळ संपुष्टात आल्यावर विरोधी पक्षनेत्याचाही कार्यकाळ या ठिकाणी संपुष्टात येईल. त्यामुळे परब साहेब तयारी करून ठेवा. संभाजीनगर जिल्हा बँकेत संचालक, मातृभूमी प्रतिष्ठान, अखिल भारतीय वारकरी महामंडळ, जिल्हा हँडबॉल संघटना, जिल्हा योग संघटना, स्वामी समर्थ प्रतिष्ठान अशा अनेक संस्थांशी त्यांचा अतिशय निकटचा संबंध आला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, योगशास्त्रात त्यांनी MA केलं आहे आणि योग क्रियांमध्ये ते अतिशय निपुण आहेत. मागच्या काळामध्ये जेव्हा आपण योग दिनाच्या निमित्ताने विधानसभेच्या आवारामध्ये अध्यक्षांनी योग दिन आयोजित केला होता, त्यावेळी जेवढे योग ट्रेनरनी केले तेवढेच योग त्यांनी देखील करून दाखवले. आम्ही बाकी सगळे चाचपडत होतो, पण त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी, आणि नुसतं हे योग नाही, वेगवेगळे योग देखील ते जुळवून आणतात.
संजय केणेकर आहेत का सभागृहात? आमच्या संजय केणेकरांचा प्रेमविवाहही त्यांनी जुळवून आणलेला आहे. म्हणजे सूत जुळलं होतं पण घरच्यांचा विरोध होता आणि सगळेच बिचारे हे असतील, संजय असतील, उमेदीचा काळ होता, काही फार पैसे बिशे काहीच नव्हते. त्यामुळे मग अंबादासजींनीच एका गाडीची व्यवस्था केली, डिझेलची व्यवस्था.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.